शिवानी.
काय?
काय करायली?
मी संडेची स्पेलिंग लिहिली ग.
होय, स्कूलचा अभ्यास करायली, होमवर्क.
आणि मला संडे म्हणजे काय ती माहिती आहे.
माहिती आहे?
हा.
काय संडे म्हणजे?
संडे म्हणजे रविवार.
अयो, बरं, संडे म्हणजे माहिती आहे तुला, मग संडेची स्पेलिंग सांग बरं काय.
SUNDAY.
अगं भया, वाचायला पण यायला लागले, लिहायला पण यायला लागले. तू ABCD म्हणून दाखव बरं.
A.
हां.
B.
हां.
C.
हां.
F.
हां.
आणि
<laughs> आणि काय, मला काय माहिती आता. 1 2 म्हणून दाखव.
J K L M O P Q R S T.
पुढं?
W X Y Z.
हां, UV कोण म्हणायचं?
U V W X Y Z.
N पण गाळलाय तू. तुला पण येते. 1 2 म्हणून दाखवतो.
1. 2.
हां.
आणि 3.
3. 4.
5.
पुढं?
4 1 4. 5 5.
पुढं? 6.
6.
7.
7.
8.
8.
पुढं?
9.
पुढं? पुढं?
10 10.
असं कर ग, टा माहीत, थांब, टा असं.
मम्मा, खुशीला येत आहे पण नाटकं करते उगं.
तिनं फास्ट फास्ट म्हणल्यावर म्हणते. म्हण बरं, 1 2 3 4 5 6.
1.
तुझ्या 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 मनानं म्हण.
असं म्हणायचं असतंय. 1.
थांब, तिनं म्हणते. हां, म्हण ग
1 3 5 6 7 8 9 10.
बघा, आलं का नाही फास्ट म्हणल्यावर?
तिला येत आहे पण ती नाटकं करत होती.
हां, सुरुवातीचं दोन चार इकडं तिकडं होतंय, पण येते. 5पासनं तर सगळं येते.
मम्मा, मला
बारकाय अजून बोलायला पण येत नाही लेकराला माझ्या. आता आता बोलायला लागले, हुशार आहे तेवढंच. आता बरं व्हिडिओ तरी म्हणून दाखवलं.
असं फास्ट म्हणायचं असतंय. 1 2.
असं वय, असं अडकत.
2 3 4 5 6 7 8 9 10 असं फास्ट म्हणायचं असते.
बरं, जाऊ द्या, चला, आपला अभ्यास इनकम्प्लीट कम्प्लीट करा. तशी वही, अशी वही धरायची आपल्या समोर. लिहून दाखव, चल, म्हणत म्हणत.
U N D.
A Y.
Very good. चला, आता तुझा अभ्यास दाखवला आपण.
मला आधी येत नव्हता, तुझ्याकडून शिकली मी.
हुशार आहे. स्कूलमध्ये पण शिकवलंय तुला.
हा, स्कूलमध्ये आधी मी UKG ला होते तेव्हापासून 1 2 शिकली, ABCD शिकली.
आणि आता पण
पण ही शिकली नाही त्या.
आता कितवीला आहे तू?
पहिलीला.
फर्स्टला.
फर्स्टला.
चला, tata, bye bye.
Tata, bye bye.
आता आमचा अभ्यास चालू आहे, आम्ही परत बोलतो म्हणा.
हा, परत अभ्यास झाल्यावर आपण वहीवरचं दाखवू.
बर बर, चला. तर आमच्या शिवानीनं बघा ही रात्रीचा अभ्यास कंप्लीट केलाय आणि शिवानी म्हणली दाखवलाच नाही कंप्लीट केलेला, आपण दाखवू म्हणली, म्हणून दाखवायला.
ही टीचरनी मोबाईलवर ऑनलाईन दाखवलं होतं म्हणून लिहिलं.
आणि हं, ही मोबाईलवर पाठवलं होतं मॅडमनी.
इथं पण आहे, इथं पण आहे.
मग मी वहीवर काढून दिलं आणि तिनं कंप्लीट केलं. एकटीनं बसून कंप्लीट केलंय बरं का. फक्त एक चुकलं होतं इथं. कुठं चुकलं होतं ग शिवानी? इकडं चुकलं होतं, इथलं चुकलं होतं, बाकीचं सगळं बरोबर होतं. आणि ती पण परत मी तिला सांगितल्यावर तिची तिनंच मापलं आणि लिहिलं. तर आमची शिवानी जरा जरा हुशार व्हायला लागले. शिवानीला शुभेच्छा द्या पुढच्या वाटचालीसाठी. मग शिवानी अजून छान छान अभ्यास करते का नाही? हां, तर आणि शिवानीचा अक्षर पण बघा किती छान आहे, मोठ्या माणसांनी लिहिले.
चुकत पण नाही.
तर चला, आता अभ्यास पण झाला आमचा कंप्लीट. खुशा लागलं तिथं अभ्यास करायला.
अभ्यास नाही, वाचायला.
आता इथं पिक्चर बघते त्या, मी पण पिक्चर बघणार आहे. तर चला, टाटा, बाय बाय.